नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे इडली चिल्ली. इडली चिल्ली आणि ही खूप माझा नवीन डिश आहे, आता प्रसिद्ध पण आहे ही डिश. आणि ह्या डिशसाठी आपण काय काय साहित्य लागतं ते दाखवतो या तुम्हाला. हे हळद पावडर आहे, गरम मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, जिरा आहे आणि हे आहे पनीर चिल्ली मसाला, त्यांनी पनीर चिल्ली मसाला मिक्स. आणि हे कोथिंबीर आहे, तेल आहे आणि आदू लसूणची आणि आदू लसूण मिरचीची ठेचा आहे. आणि हे आहे इडली, हे आहे बघा इडली, एकदम छान इडली. आणि हे कांद्याचे तुकडे केलेले आहेत आणि शिमला मिरची आणि तेल आणि मीठ, मीठ स्वादनुसार मीठ. आणि जास्त इंग्रेडियंट लागणार नाही. आपण बनवायला सुरुवात करूया. आता आपण बनवून बनवायला सुरुवात करूया. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण तेल गरम झाल्यानंतर आपण टाकूया थोडा थोडा दोन मिनटं तेल टाकू, थोडा जिरा टाकूया, जिरा जिरा टाकूया. जिरा जरा चांगला तडतडू द्या, जिरा चांगला व्यवस्थित तडतडला पाहिजे. त्यानंतर आता जिरा जिरं तडतडलेलं आहे तर आपण टाकूया आदू लसूणचा मिरचीचा ठेचा, आदू लसूणचा मिरचीचा ठेचा. हे चांगलं भाजून घ्या. हे चांगलं भाजून घेतल्यानंतर आपण टाकणार आहे कांद्याचे तुकडे, चौरस चौकोनमध्ये कापलेले आहेत कांदे. आणि कांदा पण चांगला शिजून घेऊ आपण, कांदा पण शिजून घेऊ. आणि चौरस पीस केलेले आहेत, चौरस पीस कांद्याचे. आणि आपला कांदा पण चांगला तडतडली तडतडला गेलेला आहे. त्यानंतर टाकूया आपण शिमला मिरची, शिमला मिरची. आणि एकदम मस्तपैकी शिजून घेऊ. जरा शिमला मिरची शिजली पाहिजे, शिमला मिरची शिजली पाहिजे चांगली.
आणि आता आपण टाकणार आहे पनीर चिल्ली मसाला मिक्स, पनीर पनीर चिल्ला मसाला मिक्स.
पाणी टाक अगं. पाणी टाक.
आणि थोडा पाणी टाकूया
ठीक आहे.
आणि थोडीशी आपण टाकूया हळद, हळद टाकूया थोडीशी आणि थोडासा लाल मिरची पावडर, बाकी काही नको. आणि थोडंसं मीठ टाकू स्वादनुसार, थोडंसं मीठ टाकू आपण स्वादनुसार.
टमाटर
आणि थोडं टाकूया आपण टमाटे. टमाटे तुम्हाला दाखवलं नव्हते मी रेसिपीमध्ये.
एवढा स्टँड पाहिजे पकडायचा.
आणि थोडंसं आपण झाकण ठेवू, झाकण ठेवू, थोडंसं आपण झाकण ठेवू, पाच दोन एक मिनटं एक मिनटं झाकण ठेवू, त्या कारण टमाटे चांगले शिजतील. आणि दोन एक मिनटं थांबा जरा, टमाटे चांगले शिजू द्या.
हं.
डाळ टाकली ना तर मस्त झाली. सर्व करायला तुमची डिश घ्यायची तू.
आता आपण उघडून बघूया. झाला जरा तयार. त्यानंतर थोडं टाकूया आपण कोथिंबीर, कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं जरा पाणी सुकून जाऊ द्या, त्या कारण आपली इडली चिल्ली तयार होऊन जाईल. इडली चिल्ली, इडली चिल्ली. आणि आता आपलं पाणी सुकलेलं आहे, त्यामुळे टाकूया आपण इडली.
आता मित्रांनो आपली इडली चिल्ली तयार झालेली आहे. आता मित्रांनो इडली चिल्ली आपली तयार झालेली आहे, मस्त खूप छान लागेल आणि सुगंध एकदम मस्त पैकी आलेला आहे इडली चिल्ली. आणि ही रेसिपी बनवून बघा, बनवून खूप छान लागेल प आणि आपल्या लहान मुलांना भरपूर भरपूर आवडेल, तुमच्या लहान मुलांना भरपूर आवडेल. आणि आता आपण थोडा टायमाने आपण सर्व करू, सर्व करू आता. आणि आपली इडली इडली चिल्ली तयार झालेली आहे, इडली चिल्ली तयार झालेली आहे. आता तुम्हाला आम्ही मी सर्व करून दाखवतो, सर्व करून दाखवतो. आणि मित्रांनो आपली इडली चिल्ली चिल्ली तयार झालेली आहे बघा. इडली चिल्ली तयार झाली. इडली इडली चिल्ली जशी पनीर चिल्ली बनते ना तशीच इडली चिल्ली बनते. आणि इडली चिल्ली ब चिल्ली ब बघून बनवून बघा, बनवून बघा इडली चिल्ली नक्कीच बनवा, आवर्जून बनवा. आणि जर आणि इडली चिल्लीचा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर मला सब करून ठेवा, तेणे कारण माझे व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन पाहायला भेटतील. आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.